पहिल्यांदाच निवडणुकीत विजयासाठी मी ताकद लावत होतो, कारण लोकसभा पराभूत झालो होतो. लोकसभा तर माझ्या नशिबात दिसत नव्हती, आत्ताही नव्हती. पण मी म्हणतो 95ची विधानसभा जिंकली पाहिजे. आणि मग भाषण देताना एक शेंगाव नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये भाषण देताना मतदारांना प्रभावित आणि आकर्षित करावं म्हणून मी सहज भाषणात म्हणालो की तुम्ही मला एकदा निवडून द्या, तुम्ही जे म्हणाल ते काम करण्यासाठी मी पूर्ण शक्तीपणाला जाईल. आता हे स्वाभाविक आहे, कोणीही निवडणुकीत असंच म्हणणार आहे की मला निवडून द्या, मी पूर्ण तुमचं काम करण्यासाठी पूर्ण शक्तीपणाला जावे. आता मी तर म्हणून दिलं, पण घटना नंतर अशी झाली की एक 3-4 महिन्यांनी त्याच गावचा एक तरुण आला, मला म्हणाल की तुम्ही या तारखेला आमच्या गावात आले होते निवडणुकीच्या अगोदर. म्हणतो आलो होतो. म्हणजे तुम्ही जिंकला? म्हणतो हो मी जिंकलो. म्हणाले तुम्ही भाषणात एक वाक्य म्हटलं होतं की तुम्ही मला निवडून द्या, तुमचं कोणतंही काम असू द्या, मी पूर्ण शक्तीने करेन. म्हणलं बिलकुल म्हटलं होतं. तर मग काय म्हणाले, तुम्ही म्हणालात ना कोणतेही काम असू द्या मी पूर्ण शक्तीने करेन, तर माझं एक काम आहे. म्हणलं काय काम आहे? म्हणाले मी दहावी नापास आहे, पण माझ्या समोरच्या पाटलाची पोरगी MA pass झालेली आहे, ती मला खूप पसंत आहे, तिच्याशी माझं लग्न लावून द्या. मी मनात विचार केला, असं लग्न लावणे आमदारांच्या हातात असते तर अर्ध्या आमदारांची ते हिरोईनशी तर लग्न लागली असती. लोकांच्या मनामध्ये जो भाव येतो तो भाव हा अशा पद्धतीने येतो. विधानसभेत सहज कधी कधी प्रश्नोत्तरात अशा गमती जमती घडतात. एक तारांकित प्रश्न होता. या तारांकित प्रश्नामध्ये प्रश्न विचारणाऱ्यांनी बांधकाम विभागाच्या PWD राज्यमंत्र्यांना प्रश्न केला होता की एका डेप्युटी इंजिनियरनी रोड रोलर विकून खाल्ला, हे खरं आहे काय? मंत्री उभे झाले, म्हणाले होय हे खरं आहे. मग त्यांनी दुसरा उपप्रश्न विचारला, तुम्ही त्यांना निलंबित करणार का? मंत्री म्हणाले करू शकत नाही. गोंधळ व्हायचा, अरे रोड रोलर विकून खाल्ला आणि हे म्हणतात की करू शकणार नाही. मग 5 मिनिटं सभागृह स्थगित, मग पुन्हा सभागृह सुरू, पुन्हा तोच प्रश्न की रोड रोलर विकून खाल्ला, तुम्ही त्याला निलंबित करणार आहे का? पुन्हा मी करू शकणार नाही.
पुन्हा 10 मिनिटं स्थगित. मग तिसऱ्यांदा जेव्हा सभागृह भरलं तेव्हा अध्यक्षांनी हस्तक्षेप केला. अध्यक्ष म्हणाले, अहो मंत्री महोदय, जर सन्माननीय विधानसभा सदस्य रोड रोलर विकून खाल्ला हे तुम्ही उत्तरात मान्य करता, पण जेव्हा निलंबनाच्या बद्दल प्रश्न विचारला जातो तेव्हा तुम्ही म्हणता करू शकणार नाही. असं का? ते म्हणाले, हे पुढचं ऐकतच तर नाही आहे. मी करू शकणार नाही यासाठी म्हणतोय की त्यांना मागच्याच आठवड्यात निलंबित केलं आहे, मग आता पुन्हा निलंबित कसं करणार? जेव्हा एखाद्या क्षणी न ऐकता अशा गमती जमती अनेकदा घडत असतात.